आप्पा काय म्हणला, म्हणजे भारत ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांना पण त्याचं फळ दिलं का भारतनं?
शंभर टक्के फळ भेटलं त्यासनी
सगळ्यांचं चांगलं झालंय,
हा
सगळ्यासनी.
कोण अडचणीत नाही माझ्या संघ.
ज्यांना ज्यांना भारतची सेवा केली आहे त्याला शंभर टक्के चांगलं फळ भेटलंय, त्याचं महाराष्ट्रात नाव झालंय. नाहीतर कोण ओळखतंय, कोण ओळखत नाही कोण कुणाला.
हा हा हा
दुनिया लय मोठी आहे.
पैसे देऊन नाव होतंय का?
हम्म.
पैसे कोट रुपये देऊन बैल भेटत नाही, बैल भेटला तरी पळेल का नाही त्याची गॅरंटी नाही.
आज पोल उद्या मैदानाची गॅरंटी आहे का आप्पा आता?
हो,
आणि आमचं म्हणजे काय, आमचे बैल कुठले गेले लाखाची नाही ती किंवा दहा लाखाची नाही ते, आमचं मन चांगलं आहे.
साठ साठ हजार रुपयाची वासरा आहे ती.
हा, आमचं आमचे आम चांगले पळते ते. आणि आमचा तो पांढरा एक खोंड आहे का नाही, तो पण अं, चांगला म्हणजे चांगलाच पळतो आत्ता. म्हणजे तो वादळ आहे, हा आदत आहे, आदत आहे तो.
काय नाही आप्पा त्याचं? वादळ.
आणि आता आमची फक्त सगळ्यांची एकच इच्छा राहिली आहे की रैना फक्त आमचा अं, पुसेगावला हिंद केसरी व्हावं.
हा चलते आप्पा.
सगळ्यांनी बघितलंय पण तीन वर्ष आणि अंतरानं मोठ्या लक्षानंतर भारत पाहिलाय. भारत नव्या पाहिला, भारत मिल्खाची गाडी चांगली पळते, भारत सुंदर पण पाहिला. पण.
बाया नमस्कार. तर मित्रांनो, यांना तर तुम्ही ओळखताच की भारतला कंटिन्यू भारतभर आहे की नाही, मैदानात असो किंवा कुठं पण असो आहे ना.
नमस्ते.
काय सांगाल भारत बद्दल, शाळगावचं आणि भारतचं नातं कसं आहे ती सांगा आता. हा शाळगाव मध्ये आली.
शाळगाव मध्ये पहिल्या स्टार्टला भारत आला, मला वाटते चार वर्ष झाली असतील.
हा
असंच आप्पांचा फोन आला. पहिले नवीन नवीन आप्पा पण नवीन, आम्ही पण नवीन, ओळख जास्त नव्हती.
हम्म.
आप्पा आलं, आप्पा म्हणलं आपल्याला एक नवीन बैल आणायचा आहे. मग इथं फेऱ्याला आणला होता, अं, मग फेरा दिला आणि डायरेक्ट इकडं आणला. चार वर्ष झाली तेव्हा ओळख झाली आप्पांची. भारत आणल्यापासून तसं जास्त पळायला लागला. परत आणला, रमेश पशी बांधला होता पहिलं. मग रमेश पशी बांधून मग आम्ही इथं आणल्यापासून डायरेक्ट तसा सात वेळा हिंद केसरी झाला आणि शंभर पेक्षा जास्त गुलाला येते शाळगावात आल्यापासून.
आहे का नाही? आणि भारतचं आज चर्चा निघाली ती पोरांच्या, तेव्हा ती लय जण म्हटले आप्पा बरं का की त्याचा नाद नाही करायचं की येडे येडा टाईप आहे ना, येडा टाईप बैल. काय सांगा त्याच्याबद्दल? पोरं म्हणली की वळची मला.
येडा टाईप म्हणजे गाडी पहिली असे एकटीच पळायची गटाला, गाडी पण झुपत नव्हतं.
हा
भारत सुंदरची गाडी स्पीड पण जास्त होतं, गाडी पळायची चांगली, सुट्टीला चांगला बैल, त्यामुळं.
तुम्ही शाळगावच आहे ना, गावाचं नाव बदल झालं त्याच्याबद्दल काय बोला?
हो,
महाराष्ट्र ओळखायला लागलं सगळं.
गावाचं नाव म्हणजे गावाच्या नावावरच गाडी पळते, किरण आप्पा शाळगाव कालगाव. त्यामुळं शाळगावचं नाव शाळगावात आता हिंद केसरी बैल असं नाहीच, भारतच एक आहे, त्यामुळे नाव झालं जास्त.
हा हा आता तुम्ही गोटर असतात तसं मला वाटतं आठवड्यात महिन्यात लांब लांब किती किती जण येतात शोधत शोधत गोटा आम्ही आलो तसं.
भरपूर जण येते ती हुडकत येते ती, आप्पांच्या आप्पासनी पण हुडकत येते ती आणि आप्पांच्या नंतर भारतला पण हुडकत येते ती.
हा हा गोटा गोटा
प्रेम जास्त आहे आप्पांच्या भारतवर, त्यामुळे माणसं रोज पाच पन्नास माणूस येऊन जाते शेडावरनं.
आप्पा हे कंटिन्यू दिसतात मला, बघतो तेव्हापासून भारतभर आहे ना, खाली नेण्यापासून सोडण्यापर्यंत.
म्हणजे त्यांनी एक बैल सांभाळा पहिल्यापासून, त्यांनी रमेशनं सदभावनं लहानपणापासून म्हणजे एक खीण लढावली ठिकाणी आणि इथपर्यंत आज म्हणजे जाणं सोपं नाही.
हा आहे का ना?
जेव्हा बिना स्वार्थी कोण काही करू शकत नाही जगात.
हा.
आता जगात बैलगाड्यात ना का नाही कासरा धरला तरी त्याला संध्याकाळी पैसे तो आपल्यासाठी मागणी करतो, पण हे आपल्या घरच्या इथे आणि साथ सोडलेली नाही. आणि त्याच्यामुळे आता भारत झाला, त्याच्या मागं नाव राहीना, आता हिंदकेसरी झाला. हिंदकेसरी आत्ताच्या घडीला खेळ लय मोठा आहे, हिंदकेसरी होऊ शकत नाही.
अं, जसं तुम्ही म्हणला की आता हिंदी केसरी होणं म्हणजे कॉम्पिटिशन वाढलं एक प्रकार आहे ना आता.
फास्ट आता म्हणजे मी तर गाड्या बैलगाड्यांचा मला नाद आहे, पण मामा आमचा इथे की त्यांनी सांगावं की मला की आप्पा गाडी आपली लागल नाही लागणार स्पीडला, म्हणजे कंटिन्यू गाड्या बघ बघते ती आणि त्याला सांगणार की कुठल्या गाडीला किती स्पीड लागतंय.
हा.
आणि मी ज्या दिवशी शाळगावात आलो की नाही तेव्हापासून म्हणजे मला एक
मोला सक्रिय आबा शिंदेचा आहे.
म्हणजे सकाळपेक्षा म्हणजे जास्त मला आत्तापर्यंत आहे की नाही माझ्यासाठी जे केले की नाही ते मामाने केले,
हे आबा शिंदे, आबा शिंदे.
होय,
मामाने मला केले आणि अजून माझी साथ कधी सोडत नाही.
म्हणजे आप्पा एवढं डोकं मानसिक खालनं वळत बैल.
म्हणजे माझ्या वडिलांनी म्हणजे माझ्या ज्या वडिलांनी माझी साथ दिली ना तेवढी मला या पाच सहा वर्षात त्यांनी साथ दिली. माझ्यासाठी मामाने भरपूर म्हणजे लय केले मी, त्यासाठी मी कधी म्हणजे त्यांचा शब्द डावलतच नाही आजपर्यंत.
आणि फार मोठ्या मनाचा माणूस आहे.
आप्पा म्हणजे तुमचा तुमच्या बैलगाडी क्षेत्रातलं गुरु कोण आप्पा आता?
गुरुचा विषय म्हणजे काय आहे, मला मथुरनं मी मथुरचा पहिल्यापासून आमच्या मी जायचो मी गावात असं पोरांसंग, म्हणजे एक आम्ही बैल घेतलेला गावातलाच, मग ती परत तो जायचा दुस दुसऱ्या बैला संग बाहेरच आणि मथुर संग तो फायनल राहायचा. मग मी आप्पाला म्हणलं काय पण झालं तरी ह्योच बैल घ्यायचा. मग आप्पाला माझ्यासाठी तो बैल घेतला.
हम्म हम्म.
मग आप्पा म्हणजे आप्पानं मला माझी हौस सगळी पूर्ण केली आत्तापर्यंत. महेश आप्पा महेश आप्पानं मला मी सांगितलं त्यानं बैल तो घेतला, आत्तापर्यंत त्यानं मला कुठला बैल घेतला नाही असं नाही आम्ही सांगितलेलं त्यानं.
त्यामुळं आप्पा तुमचं आणि त्या घराचं एक नातं वेगळंच आहे आप्पा, आहे का नाही?
म्हणजे कारण आता म्हणण्यापेक्षा मी बारा वर्ष काढलीत आणि सख्या भावागत काढलीत मी, असा की नाही की माझी ती रक्तापेक्षा जास्त पुढची आहे ती.
हा.
आणि माझा शब्द मी सांगितलं की मला म्हणजे डावलू शकत नाही, डावलत नाही माझा कधी शब्द. मी आतापर्यंत आपण माझ्यासाठी सात सात आठ आठ लाख रुपये बैल घेतली होती फक्त माझ्यासाठी.
अरे फक्त ते आहे का नाही, आता नाव पण सगळं लागलं जातं तुमचं, त्यांचं, बाईंचं पण नाव लागलं जातं आहे ना आप्पा?
सगळं नाही का म्हणजे जगा म्हणजे तेवढं माझा अधिकार आहे तेवढा त्यांचा, मी कष्ट करतो पण मालक मी सांगायला सांगतो मालक ते
बाई कधी कधी ते तिथे?
ते बाहेर सगळं बघते कुठं आहे काय आहे. शेवटी काय आहे नाव आज होत नाही ना, आणि आपल्याला आज उत्तम शेटनं आपल्याला मालक केले आम्हाला तिघांना पण, त्याच्यामुळे आम्ही त्या पण त्यांना विसरू शकत नाही.
हा.
आणि या बैलांचं म्हणजे जे कोण आहे का नाही, शहाजी डॉक्टर आणि आमचा सोनवणे डॉक्टर आहे ती, अगं डॉक्टरला पुढे घ्या, हा डॉक्टर आहे ती, म्हणजे स त्याच्यात तो सगळं बैलांचं
हम्म. डॉक्टर आहेत का? काय बोलावलं आप्पा यांच्याबद्दल?
बैलाची ट्रीटमेंट त्यांच्याकडे जाते.
म्हणजे काय पण सगळं आजारपणाचं याचं त्याचंच लक्ष असतं सगळं.
होय.
आता मध्ये पण लंपी सताली पण बैलांना कधी आपल्या काही म्हणजे झालं नाही.
डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय बोलाल, रीला टाकता आप्पांच्यावर, काय सांगाल?
आपणावर जीव आहे ना, त्यामुळे.
काय सांगाल रायना याच्याबद्दल?
रायना आता चालूला म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरलाच आहे आणि जाईल त्या अड्ड्यात राहतोय.
हम्म.
महत्वाचा आम्हाला हा माघारी येऊन देत नाही गुलालात भरल्याशिवाय.
हा, कालचं काय सांगाल?
काल एक नंबर गाडी पडली, वाटलंच नाही, असं वाटलं की मशनी बिशनी बसवलं त्या काय पायात.
हा,
सीमेला एवढी गाडी पडली, काय भैयाला हाणायचं नाही आली गाडी. भैया आयास आला, भैया म्हणला, भैया वर आल्यावर म्हणला की बाबा कुठल्या बैलाला मी हात लावलेला, मला मारूनच दिलेलं नाही.
अरे वा,
तेवढं वर निकाला आल्यावर जरा नुसतं नाटकी गेल्या केली म्हणला.
राहिला चालतं शेठ.
गाडी एक नंबर पळत्या.
हा,
हा भारत पण आहेच की आता, भारत पण येणार.
त्याचा विषयच नाही काय ना बा, त्याचा विषयच काय नाही
फक्त एवढंच की हो त्याचा विषय नाही, त्याच्यावर जीव आमचा कायम राहणार. आणि सोशल मीडियावर जी इतिहास लपवायचा प्रयत्न करते त्यासनी फक्त सांगतो, आम्ही आम्ही कुठल्या बैलाला नाव ठेवत नाही, कुठल्या बैलाला कमी लेखत नाही. तुम्ही पण आमच्या बैलाला कमी लिखू नका, कारण की त्याचा पण इतिहास लय मोठा आहे. सोशल मीडियाला एवढं.
ना. आपले तर सगळे दोस्त दुनियातला राजा माणूस म्हणतात आहे ना. मी तीनदा प्रश्न आप्पा विचारला, आपण त्याला फिरून विचारतो, आपण म्हणते ती त्याच्याबद्दल काय बोलतो आपण?
नाही, माझे म्हणजे मित्र पहिल्यापासून आहे, त्यांच्या क्षेत्रातले दुसरे तुम्हाला माहित आहे संबंध आहे ती मला दोस्ती करायला आवडते.
हा
आणि बरेच मित्र आहेत. आता कालचं आता आमची गाडी नानाचा माझा संबंध म्हणजे एक मी नानाचा बारका भाऊ असल्यागत आहे.
हा
आणि अशी बरीच ठिकाणी आहेत ती की त्यांना मी म्हणजे पडत म्हणजे आम्ही एकामेकासाठी उभं राहतोय.
हम्म
बाकीचे बैल असले तरी पण संबंध पण पाहिजे ती. नुसतं माझा सोडणारी म्हणा सागर आज हरपवाडीत नेत असतो तो आज त्याला भरपूर पैसे मिळते ती, पण आपला रायना असला भारत असला की तो आजपर्यंत म्हणजे आधी घर सांगतो की आमचे बैल असले की मी गाडी सीमेला फायनलला सोडू शकत नाही.
हो आप्पा सागरचा आणि भारतचं एक नातं वेगळं आहे का नाही, काय सांगाल?
सागरला म्हणजे सागर पहिल्यापासून आज आमच्यापाशी भैया आणि रमेश बैल सोडत आहोत तो असायचा मागं, पण त्यानं ते ह्यांचं बघून त्यानं ती कला घेतली आणि आज तो महाराष्ट्रात एक नंबरला गेला.
हम्म
काही जण त्याच्या म्हणजे प्रगती चालली एखाद्याला हे होत नाही, पण त्याच्या त्या स्वतःच्या ह्यानं त्यानं ती त्याचं नाव केलेलं आहे आणि त्याचं म्हणजे चांगलं झालं आता. आणि म्हणजे तो गाड्या कंटिन्यू सोडेल त्या गाड्या फायनलला येते आता. आणि रायनाचा आणि विशेष घ्यायचा नाही, रायना त्याच्या एवढा फास्ट कोणाला सुटत नाही.
काय का नाही, पण त्यांच्याकडे पण एक टेक्निक आहे का आप्पा, आहे का ना जलद.
टेक्निक आणि निस्वार्थी हो म्हणजे काय त्याच्या मी आजपर्यंत म्हणजे माझं सांगत नाही माझ्यापाशी असतो म्हणून, म्हणजे जगात मी बघितलं त्याचा संबंध तो पैशासाठी नाही जात कोणासाठी, म्हणजे त्याला आवड आहे त्या म्हणते ती ह्याच्या गाड्या सोडतो त्याच्या, पण त्याला ती आवड आहे.
हम्म
आणि शेवटी काय चप्पल कशाला म्हणते ती, आणि तो चप्पल आहेच आहे आहेच.
शपथ शेत आहे का ना, पण सुरुवात भारतपासून झाली ना आप्पा तशी.
सुरुवात त्यानं भारतचा भारतसाठी माझी भारतनं त्याला हे केला
अजून म्हणतो प्रत्येक मुलाला भारतचं नाव घेतो आपण.
नाही. भारत असला की तो जातच नाही कोणाच्या बैल सोडायला, अजून पण नाही.
हा, एवढा मी बघतो तुम्ही जेव्हा भारत जर पुढे पळापळी नॉर्मल तप्पा तप्पी झाली तरी पण बैल स्पीडने जात असतो त्याला.
नाही बैल त्याला अड्ड्यात काहीच करत नाही, त्याला नाही.
मग तीच म्हणलं तीच कंटिन्यू करतोय ना पुढे,
इथं संजूबावला एक आणि त्याला काहीच बैल करत नाही. बैल ह्यो त्याला ओळखतोच आणि त्याला उभाच खाली राहतो.
बरोबर ना?
आता बैल उजवीला एवढा दमावतो की आम्हाला उभाच राहत नाही, पण त्याला काही करत नाही.
ते आता संघच बाधा शेजारी शेजारी असते ती, शेजारी शेजारी असतो, पण त्याला एवढा ह्यो फायनल एवढा लागणार तर ह्यो इतका उकारतो बिकारतो आल्यावर नाही, ह्यो थांबतच नाही तो, कारण ह्यो एकटा थांबतच नाही त्याच्या, पण ह्यो दिवसभर म्हणजे त्याच्या त्याला वाटत असेल ना काहीतरी
हा इथंच ओळखायचं आपण हम्म हम्म.
मुक जनावर जरी असलं तरी त्याला कळतंय की गुलाल
आशीर्वाद.
कारण तुम्ही आता म्हणला की नुसतं सेवा जरी बाहेरची केली तर माणसाला कमी नाही का पडलं आप्पा, आहे ना?
हे आता ही जगुडी काही की नाही, ह्यांनी म्हणजे सगळ्यांनी काही सेवा केलेली आणि ह्यातलं तुम्हाला म्हणजे सगळ्यांचं चांगलं जा चांगलं चाललंय आणि सगळी चांगली आहे. आणि माझ्या संग मुळात अशी आहे ती, माझ्या संग कोण म्हणजे निर्व्यसनी आहे, व्यसनी कोण नाही, म्हणजे मुळात आम्ही तर काय नाही करत, मी तर वैयक्तिक काहीच करत नाही.
हो माहिती.
त्याच्यामुळं अं, बैलांनी हे माझं आत्तापर्यंत असं नाही की झालं की आम्ही कधी अड्ड्यात आलोय आणि एखाद्या हॉटेलवर बाहेर थांबलोय, पण आम्ही तसं डायरेक्ट बैल आम्ही डायरेक्ट जागेवर आणतो.
म्हणजे बैल बांधले काय असेल ते पुढं
हो, आणि आम बैल तो तो बैल असला, ह्यो बैल होता तर का नाही आम्ही पुण्यावरनं जाऊन यायचो डायरेक्ट.
कुठलं
तो बैल आम्ही नॉनस्टॉप पुण्यात यायचो. पण
म्हणजे भारत गोटा तू मैदान मैदान गोटा एवढंच पहिल्यापासून
हो हो
पहिलं आम्ही इथून बैल भरायचा, पाट्याचा भरायचा, नाहीतर आदल्या म्हणजे पाट्याचा न- न- सासवडला जर शर्यत असली, लक्षाची ही शर्यत आमची मोठी होती, इथनं आम्ही रात्री तीनला बैल भरला होता.
कुठं पण असू द्या. हा हम्म हम्म.
तीनला बैल भरला, तिथं उतरला, शर्यत केली, परत नॉनस्टॉप माघारी आला तरी बैल बसला. शर्यत तरी अं, कमीत कमी तीन चार छकड्यांनी शर्यत मोठी.
बसत नाही बैल.
पहिलं म्हणजे एक त्याची वेगळीच हवा होती. भारत आला की विषय
नाही नाही हवा तर अजून बी आहे, मी सांगतो आप्पा, आहे की नाही?
हा
आहे हवा, पण वय वयानुसार
फक्त वेळेचा प्रश्न असतोय ना आप्पा.
शेवटी उतरता काळ आहे.
अं, काळ बदलत जातोय.
हम्म. तरी आप्पा बाई आता जरी बैल नाही आला तर किती पब्लिक येतो?
आणि अजून पण लय सांगत नाही, सगळ्या गाड्या असू द्या, सातारशे फूट असू द्या, नाही अजून तीन टांग्यानंतर मारणार
हम्म. शो कॉन्फिडन्स आहे आप्पा, आहे ना?
हे हजार टक्के. आणि कसा पण सोडू द्या, कसा पण त्याला म्हणजे
काय
बैल कुठला पण त्यावर घाला, बाहेर जाणारा घाला, कसला आत येणारा घाला, बैलाला तो वरच आणणार.
तळ तळ तळातला त्याच्या एवढा तळ मारून दावा कोणी पण, त्याच्या एवढा तळ तळ त्याच्या एवढा फक्त कोणी पण टाकावं
खाल ना आप्पा. आप्पा मला असं वाटतं की अजून पण जर फेरा फेरा टाकला तर रायनाला पळून नाही देणार भारत.
नाही. रायनाला अड्ड्यात पण नाही कधी कधी पळून देत.
चालेल ना?
फक्त रायनाचा काय पळून द्याचा विषय, रायना त्याला म्हणजे रायना त्याला कधी वाढत नाही.
रायनाला पळून नाही.
हा नाही हो रायना रायना तुम्ही पुन्हा सांगा पण बघा शेपाटच वर करतो, भारत संघ नाही, भारतला तो मापातच असतो त्याचा नाही.
खरं आहे ना आप्पा? फेरायला पण इथं बघितलंय. हा शेवटी गुरुच आहे ना आप्पा.
ते काय शेवटी जनावर म्हणजे कळतं हो त्यांना. फक्त एवढंच की त्या गाडीचं लक असं आहे की तिन्ही आता तीन मैदान आम्ही केली, त्या दोन नंबर एक नंबर केली ती, पण ती कडन गाडी लागते फायनल सीमेला, पण ती गाडी सीमी काढते कडनच.
हम्म.
आणि रायनाचा आम्हाला गॅरंटी बाहेर नसला की रायना काढणार गाडी मारतो म्हणजे मारतो कुणाची पण
काल कसं काल सेमीला ओळखलं होतं, आज एक होती फिक्स.
नाही. सीमेचा विषय आम्हाला रायना रायना उजवीला असला आणि काल दोन्ही खाली पळाला ना, दोन्ही खाली पळाला पहिले जर बैलाला एक खांदा डावा फाटला का नाही की मग बैल दोन्ही खांदा दुसऱ्या खांद्याला पळतो.
हम्म. आणि आप्पा दरवेळेस वेगवेगळ्या पैरत पळायला येणार आहे ना, असं बी नाही की आहे ना बऱ्यापैकी चेंज मारलेत पैरे.
आता लगातार दुसरं मैदान एक नंबर केला आहे.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी दोन चार वेळा आता एक नंबर झाला.
त्याच्याकडे चला घेऊन त्याला जावा घेवायचं तिकडे
हा.
नमस्कार.
काय सांगाल आपण बद्दल, भारत बद्दल? आज इथं उभा आहे
आपण बद्दल सांगायचं म्हटलं तर लय कमी आहे, कारण की काय आहे, आप्पांचं प्रेम आमच्यावर एवढं आहे की काय बोलायचं काम नाही.
हा
आप्पांनी कायम आम्हाला बारक्या भावासारखं सांभाळले आणि आम्ही कुठलीही चूक करू द्या, म्हणजे अक्षरशः एवढ्या चुका केल्यात आम्ही, पण त्याचा प्रत्येक चुकीत आम्हाला त्यांनी सहकार्य केले आणि त्यातनं आम्हाला बाहेर काढले.
कारण मी बघितलं आप्पा कॉलेजवर जरी काय झालं तरी आप्पा मिठाई आप्पा पुढे राहणं पहिले.
आणि सांगायचा विषय म्हणजे आप्पांच्यामुळे आणि या भारतमुळे या बैलगाडीचा नाद आहे आम्हाला, नाहीतर आम्ही काय बैलगाडीचा असला काही आम्हाला नाद पहिल्यापासून नव्हता.
हम्म. हा.
भारत आल्यापासून या शाळगावमध्ये आम्हाला नाद लागला किंवा आप्पांच्या म्हणून आप्पांची माझी दृष्टी लय जुनी आहे या, पहिल्यापासून आहे या.
हा. हा.
आणि मेन म्हणजे आप्पांनी लय काय काय केले आमच्यासाठी, म्हणजे आमाप केले.
हा.
आणि मी मेन म्हणजे सोशल मीडिया मला मी प्रत्येक अड्ड्याला असतो, मी कधी बोलत नाही, मी कधी मुलाखतीत कुठल्या येत नाही. कधी पण बघा तुम्ही चेक करा, म्हणजे कधी आपल्या मुलाखतीत कुठल्याच नसतो मी, पहिल्यापासून मला ते आवडत नाही सोशल मीडियाचं काय. पण आज एक माझ्या मनात आलं, एक आमचा एक भाऊ होता रोहित कांबेरे म्हणून गुंड्या, एक्सपायर झाला एक सात आठ महिने झाले असतील.
हम्म हम्म.
त्याची एक आठवण आली या बैलाकडे बघितल्यावर मला जरा मनातनं जरा वेगळं वाटलं, म्हणून आज पहिल्यांदाच मी बोललो असेल. म्हणजे आज या पाच वर्षात ही सगळी माझी माझ्या नंतर नाही ती कोणाला पण विचारा, पण मी पहिल्यापासून आहे, म्हणजे आप्पांच्या पहिल्यापासून आहे, पण मी कधीच बोललो नाही आणि कधी असं बोलायची वेळ पण नाही आली. तर
आप्पा त्यांनी ज्यांचं नाव घेतलं तो पण कंटिन्यू असायचा बैलावर आहे ना आप्पा?
हो
तो बैल हा बैल नेला होता आप्पा त्याच्या काय काय कार्यक्रमाला आहे ना?
कायम हो गेलेलो घेऊन कार्यक्रमाला होतो, त्याच्या घरची सकट अजून पण विचारतात.
येते ती येते किती पाहिजे लागला
आणि घरची सकट बैल पळायला गेला ना तर लाईव्ह बघत बसतात घरातली सगळी, म्हणजे घरातल्यांचं पण तेवढंच प्रेम आहे.
म्हणजे आप्पा एक वेगळंच नातं आहे भारतभर इथल्या माणसांचं आहे ना आप्पा?
भारत लय जणांना चांगलं केलं, एकट्याच नाही केलं माझ्या, म्हणजे लय जणांना चांगलं केलं.
हा. तर काय सांगाल आपण बद्दल, भारत बद्दल?
नमस्कार.
आप्पा काय म्हणला, कंटिन्यू भारत आहे का नाही?
मालकच आहे, म्हणजे आम्ही नसतो तिथं पण.
हा
भारत काय अख्ख्या महाराष्ट्राला माहीतच आहे, त्याची ओळख काय सांगण्यात ही नाही काय.
हा. हम्म.
आणि जसा भारत तसं आप्पाचं बी नाव, म्हणजे भारतमुळं आप्पाचं नाव आहे, आप्पामुळं भारतचं नाव आहे. या दोघांची बी
आप्पा तसं भारत भारत आणि यांचं बॉन्डिंग लय चांगलं असतं दिवसभर असल्यामुळे आप्पा.
भारत त्यांना मारतच नाही,
तेच म्हटलं मी आहे ना. होय
दोघांचं बी म्हणजे काय,
खास जोडीदार आहे भारत,
होय.
भारत त्यांना मारत नाही, आपलं सगळ्यांना आता त्यांना काय
भारतचं खास जोडीदार.
भारतचा खास जोडीदार.
गुरुच आहे ती भारतचं.
हा हा.
म्हणजे पहिल्यापासून गाड्या पण त्यांनी झाले, त्या फेऱ्याला पण सगळं त्यांनीच केले, कधी कधी फायनलला पण राहिले ते.
आणि सगळे म्हणजे आता
आणि हिंद केसरी पण पुसेगावला
अरे वा.
हिंद केसरी पण झाले
पुसेगावला हिंद केसरी पण झाली आमच्या घरच्या गाडीवर.
भारताने
भारत आणि दुसरा राहिलेला आणि
शिवा आणि
शिवा आणि राजा होते.
राजा.
आप्पा बरंच म्हणजे यांचं बी त्याचं एवढं काय माहित नव्हतं आहे ना.
म्हणजे काय सगळ्या गोष्टी जिथं कमी आहे ती.
होय का?
हा, पण आता मीच बसवत नाही, कसं आहे वयामानानं बिना कामानं आता दहा गाड्या पळते त्या, कुठं अडकाअडकी झाली तरी.
वयानुसार.
आणि दुसरा मग आप्पा ड्रायव्हर आता ट्रेनला म्हणजे चालूच केलाय, तो पण घराचाच आहे.
नाही नाही आता नाही. कोणच?
आप्पाला पण आता आप्पाडा भाऊ आहे, त्याला पण आता चालू केलाय.
आप्पा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, किरण आप्पांमुळे भारतमुळे एक ओळख आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय किरण आप्पा भाव असले का इथं महागार आपलं त्यांनी आपलं संजूभाऊनी गुरु माझं त्यांनी आपल्या गाड्या आणायला कसं शिकवलं, काय केल्यावर काय होतं, कुठला बैल कुठं वाढवायचा, कुठला कमी पाहिला तर कुठं हात घालायचा हे सांगितलं.
हा. हम्म. हम्म. आणि आप्पा यांचं पण नशीब की देव पळवायला भेटतोय भारत आपला आहे ना आप्पा?
त्याला म्हणजे आता चालू आहे, आता लगेच बसवत नाही, पण आता फेऱ्या बिऱ्याला आता गाडी आट्यात बसवणार आहे त्याला.
होय का?
हम्म, एक दोन आट्यात.
भारतला किती कुठं फेऱ्या टाकले, फेऱ्या टाकले इथं भारतला?
चोराडे मैदान.
कसा आहे भारत नेमका पळायला, गाडीत बसले कसं वाटतंय?
तर विमानात बसल्या वाटतं.
<laughs> भारतच्या गाडीत बसणं म्हणजे विमानात बसले का?
हो, विमानात बसल्या.
वेगळं स्पीड आहे की नाही?
वेगळं वेगळं.
रायनाबद्दल काय सांगायला तुम्ही बघताय बैलाला?
रायना काय बारच्या मागे रायनाच नाव करू शकतो.
हा.
रायनाच्या पाठोपाठ जलवाच.
हम्म. म्हणजे आप्पा ही टीम चालूच आहे आपली आहे ना लीड करणारी?
आहे, चांगलं वागायचं आहे, नशिबात सगळं भेटतंय. आणि आपल्याला माझे मित्र परिवार पण मोठा आहे बाहेरचा.
एक मिनिट.